मला माझ्या नवऱ्याकडे जायचंय असं मी त्यांना म्हटलं की ते मला मारहाण करायचे. मी त्यांच्याकडे पळून जाऊ नये म्हणून त्यांनी माझे पाय लोखंडी साखळदंडांनी बांधून ठेवले होते. हा कोणत्याही पिक्चरमधला सीन नाही, तर हे कोणाच्या तरी आयुष्यात खरोखरच घडलंय. साधा आंतरजातीय विवाह केल्यानंतर होणारं ऑनर किलिंग सैराटमध्ये चित्रित केलं होतं. त्याच्या आधी आणि त्याच्यानंतरही अशा ऑनर किलिंगच्या बऱ्याच घटना घडल्या. हे झालं आंतरजातीय विवाहाचं. पण आंतरधर्मीय विवाह जे लोक करतात त्यांचं काय? त्यांना याच्यापेक्षाही मोठ्या संघर्षातून जावं लागतं. याचं नुकतंच ताजं उदाहरण Jalna जिल्ह्यात घडलंय. नेमकं काय घडलंय Jalna त? तर Jalna त चक्क आंतरधर्मीय विवाह केला म्हणून स्वतःच्याच मुलीला एका कैद्यासारखं वागवण्यात आलं. पण त्यानंतर आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या कायद्यामुळे तिची सुटका झाली. ती नेमकी कशी? या कायद्याचा त्यांना काय उपयोग झाला आणि हा कायदा नेमका कोणता, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मला दोन महिने तसंच एका खोलीत कोंडून ठेवलं होतं. मला म्हणायचे तुझं आपल्या जातीवाल्यासोबत लग्न लावून द्यायचंय. त्यांनी माझा फोन सुद्धा काढून घेतला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या शहनाज ढगे यांनी हा त्यांच्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. शहनाज यांचे पती सागर यांनीही त्यांची मनस्थिती सांगितली होती. ते म्हणाले, ते दोन महिने मी खूप वेड लागल्यासारखं वागत होतो. इकडं तिकडं खूप पळापळ करत होतो. खूप लोकांकडे गेलो, कमिशनर साहेबांना पत्र पाठवलं, न्यायालयात गेलो. अख्खे दोन महिने त्यांनी माझ्या बायकोला आणि एका मुलाला खोलीमध्ये बंद करून ठेवलं होतं. त्यांची तिथून सुटका करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या कायद्याची मला खूप मदत झाली. आता हे प्रकरण नेमकं काय, कधीपासून सुरुवात झाली या प्रकरणाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असा कोणता कायदा लिहिलाय की ज्यामुळे शहनाजची यातून सुटका झाली, सविस्तर जाणून घेऊया. दोन महिन्यांच्या प्रयत्नांनंतर एकोणतीस जानेवारीला सागर यांनी त्यांची बावीस वर्षीय पत्नी शहनाज आणि साडेतीन वर्षाचा मुलगा कार्तिक या दोघांची कायद्याच्या मदतीनं कशी सुटका केली, त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं? तर Jalna जिल्ह्यातील भोकरदन जवळील उस्मानपेठ परिसरात शहनाज यांचे आई वडील राहतात. त्या तिकडे गेल्या खरं, पण तेव्हा त्यांच्या पतीसोबत पुन्हा सासरी येऊ शकल्या नाहीत, कारण शहनाज आणि त्यांच्या मुलाला त्यांच्या कुटुंबियांनी घरातील एका खोलीत कोंडून ठेवलं होतं. त्यांनी पळून जाऊ नये म्हणून त्यांच्या पायांना लोखंडी साखळदंडांनी बांधून ठेवलं, त्याला दोन कुलपं लावून ठेवली. शेवटी दोन महिन्यांच्या अथक प्रयत्नांनंतर पोलीस आणि न्यायालयाच्या मदतीनं सागर यांनी शहनाज आणि कार्तिकला त्या कैदेतून सोडवलं आणि पुन्हा आपल्या घरी आणलं. या प्रकरणाची सुरुवात होते ती दोन हजार वीस पासून. शहनाज उर्फ सोनल आणि सागर ढगे हे पती पत्नी त्यांचा साडेतीन वर्षाचा मुलगा कार्तिक याच्यासोबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील निसारवाडीमध्ये राहतात.
दोन हजार वीस मध्ये त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केलं, कारण शहनाज या मुस्लिम समाजातून येत असल्यामुळे दोघांच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. मात्र लग्नानंतर काही महिन्यांमध्येच सागर यांच्या घरच्यांचा राग निवळला होता. तर गेल्या एका वर्षापासून शहनाज यांचे आई वडील आणि इतर नातेवाईकही त्यांना अधूनमधून त्यांच्या निसारवाडीच्या घरी येऊन भेटू लागले. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं आपल्या सुखी संसाराला सुरुवात झाली असं शहनाज आणि सागर यांना वाटायला लागलं होतं. अशातच शहनाज या पती सागर आणि त्यांच्या लहानशा कार्तिकला घेऊन माहेरी गेल्या. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला शहनाज यांच्या आई मुमताज खालेद शहा यांनी फोन करून त्यांच्या पायावर दगड पडल्याचं सांगत शहनाज यांना भेटायला बोलवलं. सागर ढगे सांगतात की माझ्या मोठ्या मेहुणीची डिलिव्हरी झाली आहे आणि सासूच्या पायाला लागलं आहे असं त्यांनी आम्हाला फोन करून कळवलं आणि भेटायला बोलवलं. म्हणून आम्ही काळजीपोटी त्यांना भेटायला त्यांच्या घरी गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी गोड गोड बोलून मला जेवू घातलं. नंतर ते सगळे म्हणाले की तुम्ही जा, मात्र आमच्या लेकीला तीन चार दिवस माहेरी राहू द्या. म्हणून मी माझ्या मुलाला आणि बायकोला तिथंच सोडून संभाजीनगरला परत जायला निघालो. नंतर मी जेव्हा बसमध्ये बसलो तेव्हा माझ्या बायकोचा मला फोन आला. फोनवरती वेगळंच काहीतरी बोलत होती. मला थोडा संशय आला. मी तिला असं का बोलतेस, अचानक काय झालं असं विचारलं. तिनं नंतर फोन करते सांगून लगेच फोन ठेवून दिला. नंतर तिचा फोन बंद लागला. त्यानंतर मी दोन दिवस तिच्या फोनची वाट पाहिली, पण तिचा फोन मात्र आला नाही. तिच्या वडिलांनी तिचा फोन घेऊन तो बंद करून ठेवला होता असं सागर यांनी सांगितलं. दरम्यान दोन दिवसांनी म्हणजे सात डिसेंबरला सागर ढगे त्यांची पत्नी आणि मुलाला आणायला पुन्हा एकदा सासूरवाडीला गेले. तर तिथं शहनाजच्या घरच्यांनी त्यांना मारहाण केली, त्यांना मारून टाकायच्या धमक्या दिल्या. सागरला बघितल्यावर त्यांचा लहान मुलगा त्यांच्याकडे पळत आला. त्यांनी त्याला उचलून घेतलं तर शहनाजच्या घरच्यांनी लगेच त्याला सागरच्या हातातून हिसकावून घेतलं आणि त्यांना हकलून दिलं. तुझा आणि आमचा धर्म वेगळा असल्यामुळं आम्ही आमच्या मुलीला परत तुझ्यासोबत पाठवणार नाही असं सांगून त्यांना हकलवून दिल्याचं सागर हे सांगतात. सागर ढगे यांना तर त्यांच्या सासरच्यांनी हाकलून दिलं, मात्र शहनाज आणि त्यांचा मुलगा कार्तिक हे मात्र तिथेच होते. त्यांना तर नंतर जीव घेण्या त्रासाचा सामना करावा लागला. शहनाज सांगतात, सागर मला घ्यायला आल्यावर असं सगळं करायचं हे त्यांनी आधीच ठरवलं होतं. त्यांनी ते तसंच केलं. मला धरून ठेवलं, मुलाला हिसकावून घेतलं. तेव्हा मला सगळ्या गोष्टींचा अंदाज आला आणि मग मी सागर यांना सांगितलं की मला हे असं पाठवणार नाहीत, तुम्ही आधी पोलीस स्टेशनला जा, तक्रार करा. तर याविषयी सागर सांगतात, मग मी पोलिसांकडे गेलो. त्यांनी मला सांगितलं की तुझं आंतरधर्मीय लग्न असल्यामुळे आपल्याला कोर्टाच्या मदतीनं पुढे जावं लागेल. मग मी एक वकील लावला आणि कोर्टाची मदत घेतली. त्यावेळी माझे आई वडील देखील माझ्या सोबतच होते. असं सगळं होईल याचा त्यांना अजिबात संशय आला नव्हता.
गेल्या एका वर्षापासून ते सगळे एकमेकांना भेटायचे, फोनवर बोलायचे, सगळं काही चांगलं झालं असं त्यांना वाटत होतं. शहनाज सतत नवऱ्याकडे जायचंय असं म्हणायला लागल्या, म्हणून त्यांनी दहा दिवसांनी त्यांचे पाय लोखंडी साखळदंडानं बांधून टाकले. त्याला दोन कुलपं लावली. नवऱ्याकडे जायचंय म्हटलं की ते त्यांना मारहाण करायचे. जातीतल्या एखाद्या मुलासोबत त्यांचं लग्न पण लावून द्यायचं असं ते म्हणायचे. सुरुवातीला त्यांच्या मुलाला पण त्यांच्यापासून लांब ठेवायचे, पण शहनाज यांनी त्यांना सांगितलं की त्यांच्या मुलाला त्यांच्यासमोर ठेवलं नाही तर त्या त्यांच्या जीवाचं बरं वाईट करतील. या काळात शहनाज आणि सागर यांचा एकमेकांशी संपर्क करण्याचा कोणताच पर्याय नव्हता, कारण शहनाज यांचा फोन त्यांच्या घरच्यांनी काढून घेतला होता. मात्र संधी मिळताच त्यांनी सागर यांना फोन केला आणि त्यांना त्यांच्यासोबत चालू असलेल्या अत्याचाराची सगळी हकीकत सांगितली. त्या सांगतात, माझ्या दाजींचा मोबाईल चार्जिंगला लावलेला मला दिसला, घरात कोणी नाही हे पाहून मी माझ्या नवऱ्याला गुपचूप फोन लावला आणि माझ्यासोबत जे होतं होतं ते सगळं सांगितलं. इतक्या दिवसांनंतर स्वतःच्या पत्नीचा आवाज ऐकल्यावर सागर यांच्या जीवात जीव आल्याचं त्यांनी सांगितलं. ते सांगतात की दोन महिन्यात फक्त एकदाच तिनं दोन मिनिटांसाठी त्यांना फोन केला होता. त्या फोनवर असं बोलल्या की त्यांना साखळदंडानं बांधून ठेवलंय. सागर यांनी लवकरात लवकर काहीतरी करावं आणि त्यांना घ्यायला पोलिसांची गाडी पाठवावी. मग सागर यांनी सांगितलं की त्यांनी कोर्टात केस दाखल केली आहे, पोलीस लवकरच त्यांना घ्यायला येणार आहेत. आता ही सुटका नेमकी झाली कशी ते पाहूया. शहनाज जिथे अडकल्या होत्या तिथून बाहेर पडणं त्यांच्यासाठी फार कठीण होतं. त्यांना परत न पाठवण्यासाठी त्यांच्या घरच्यांनी शक्य असलेले सगळे प्रयत्न केले होते. त्या सांगतात, तिथून सुटायच्या आधी एकदा पोलीस मला कोर्टात हजर करण्यासाठी घ्यायला आले होते. त्यावेळी माझ्या आईनं पोलिसांची गाडी पाहिली, तिनं घराला लगेच आतून कुलूप लावलं. मी त्यांना म्हणाले की मला कोर्टात हजर राहायचंय, तर ती मला म्हणाली गप्प बस, आवाज करू नको. नंतर पोलिसांची गाडी गेल्यावर त्यांनी मला खूप मारलं. माझ्यामुळे त्यांना खूप त्रास होतोय असं सगळं ते सारखे म्हणायचे. वडील म्हणायचे की जर कोर्टात आमच्या बाजूनं जबाब देणार असशील तरच जाऊ देऊ, त्या पोराबरोबर जायचं नाही, त्याच्या पोराला पण त्याला देऊन टाकायचं, आपल्याला नको ते. बारा जानेवारीला कोर्टात शहनाज यांना हजर राहायला सांगितलं. मात्र शहनाज यांचे वडील एकटेच कोर्टात हजर झालेले. त्यावेळी त्यांनी सागर यांना सांगितलं की काहीही केलं तरी मुलीला परत पाठवणार नाही. शहनाज यांची सुटका ज्या दिवशी झाली त्या दिवशी म्हणजेच एकोणतीस जानेवारीला सागर संभाजीनगरमध्ये कामावर गेले होते. त्यांना भोकरदनवरून पोलीस उपनिरीक्षक बी टी सहाने यांचा फोन आला. ते म्हणाले, आज आम्ही शहनाजला औरंगाबादच्या कोर्टात हजर करणार आहोत. सागरनं त्यांना तीन फेब्रुवारीची तारीख मिळाली आहे असं सांगितलं. तर ते म्हणाले की लवकरात लवकर आम्ही कारवाई केली आहे, तू इकडे ये. मग सागर यांनी त्यांच्या आईला बोलावून घेतलं आणि तिकडून सरळ ते दोघे कोर्टात गेले. न्यायालयानं त्यांच्या बाजूनं निकाल दिला होता. अशा प्रकारे शहनाज यांच्या सुटकेचा मार्ग मोकळा झाला. पोलीस शहनाज यांना त्यांच्या घरी घ्यायला गेले तेव्हा त्यांच्या आई आणि बहिणीनं त्यांना विरोध करण्याचा खूप प्रयत्न केला. पोलीस आले तेव्हा शहनाज चुलीपाशी बसून स्वयंपाक करत होत्या.
तेव्हा दारातून पोलिसांची गाडी आलेली त्यांना दिसली. ते पाहून त्यांनी घरात कोणाला काहीच सांगितलं नाही. पोलीस त्यांच्याकडे आले आणि त्यांनी शहनाज यांना त्यांचं नाव विचारलं. त्यांच्याजवळ बसलेल्या मुलाकडे पाहून त्यांनी शहनाज यांना विचारलं की हा त्यांचा मुलगा आहे का? तेव्हा त्या हो म्हणाल्या आणि मग ते म्हणाले त्यांनी त्यांचा हात धरला आणि शहनाज यांना तिथून बाहेर काढलं. तो सगळा प्रकार पाहून शहनाज यांची आई चिडली आणि त्यांनी पोलिसांना दगडांनी मारायला सुरुवात केली. पण तरीही पोलिसांनी स्वतःची आणि शहनाज यांची सुटका करून घेत शहनाज आणि त्यांच्या मुलाला भोकरदन पोलीस ठाण्यात नेलं आणि पुढे कोर्टानं त्यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर सागर, शहनाज उर्फ सोनल आणि त्यांचा मुलगा कार्तिक हे एकत्र राहू लागले. आता या सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याची मदत झाली ती नेमकी कशी? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आंतरधर्मीय विवाहांसाठी स्वतंत्रपणे कोणताही कायदा लिहिला नाही, तरीही त्यांनी हिंदू कोड बिल च्या माध्यमातून हिंदू समाजातील विवाह, वारसा आणि घटस्फोट यांसारख्या विषयांवर महत्त्वपूर्ण सुधारणा सुचवल्या. या विधेयकात आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहांना मान्यता देण्याचे प्रस्तावित होते, ज्यामुळे महिलांना समान हक्क आणि स्वातंत्र्य मिळावं हा त्यांचा उद्देश होता. दुर्दैवानं त्या काळातील राजकीय आणि सामाजिक विरोधामुळे हे विधेयक पूर्णतः मंजूर होऊ शकलं नाही. तरी नंतरच्या काळात या प्रस्तावित सुधारणांचा आधार घेऊन विविध कायदे अस्तित्वात आले, ज्यामुळे विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न अंतर्गत आंतरधर्मीय विवाहांना कायदेशीर मान्यता मिळाली. यामुळे एकंदरच हे प्रकरण बरचसं गंभीर होतं हे दिसून येतंय. भारतात आंतरधर्मीय विवाहांना कायदेशीर मान्यता असली तरीही समाज मात्र अजूनही हे मानायला तयार नाही. आता या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? आंतरधर्मीय विवाह योग्य की अयोग्य? आणि जरी समाजाच्या दृष्टीनं हे अयोग्य असलं तरीही इतकी क्रूर वागणूक देणं योग्य आहे का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.